लाईन मध्ये पण लागून पाहू.
रोम रोम भाइयों.
यांना पाहून मला बजरंगी भाईजान मूवीची आठवण आली होती.
कराची से अंदरून मुल्क लोग अपनों में ईद मनाने के लिए आ रहे. क्या क्या कर रही बीबी? उधर से निकल जाओ, एक मिनट, गाड़ी निकल जाएगी.
नमस्कार मित्रांनो, खंडोबाची यात्रा फैजपूर येथे आपलं स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी ही यात्रा पाहिली नाही, आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी. अगदी मनाला प्रसन्न करणारी ही यात्रा असते. होळीपासून या यात्रेची सुरुवात होते.
आ- जत्रा झाल्या भाऊ, आम्ही फिरायला आता गेटापाशी आहे. बरं, जाऊ मधा झोके उके पाहू.
मजा वाटते ना?
मस्त, एक नंबर गर्दी आहे बरं अजून.
एंट्री झाल्या झाल्या आपल्याला छोटमोठे हॉटेल तसेच पाणीपुरी भेटसारखी अनेक दुकाने पाहायला मिळतील. तुम्ही साईडला पाहू शकता, अनेक शॉप्स, दुकाने अवेलेबल आहेत जे आपल्याला कॅमेऱ्यात दिसत आहे. तसेच काहींना कॅमेऱ्यात यायची पण हौस आहे. मागच्या एरियापेक्षा ह्या वर्षांनी चांगलीच इम्प्रूव्हमेंट केली होती, कारण आतमध्ये लागणारे छोटे मोठे दुकानं त्यांनी साईडला केले आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या पब्लिकला त्रास व्हायला नको. कपड्या, पिशवी, चष्मे, पर्स असे अनेक प्रकारची दुकाने इथे अवेलेबल आहेत. इथे कुठलाही भेदभाव चालत नाही. मंदिरात किंवा यात्रेमध्ये गरीब असो, श्रीमंत असो किंवा कोणी असो, आपण आपले दुःख विसरून यात्रा पाहायला येतो. ते असेही दुकान आहे जिथे सॅड सॉन्ग लावले जातात. या यात्रेची खासियत म्हणजे या यात्रेत तुम्हाला सर्व काही मिळते. या यात्रेत जेवणाची सुविधा आहे, मौज मस्ती, तमाशे आणि तसेच आपण पाहू शकतात अनेक सुंदर सुंदर नजारे पण आहेत. आणि ज्यांच्या अंगात माज आहे त्यांच्यासाठी पण इथे यांनी बंदोबस्त केलेला आहे, म्हणजेच पोलीस कर्मचारी. यावल तालुक्यात आदिवासी भाग जास्त असल्यामुळे आदिवासी लोकांचे मन प्रसन्न करणारी ही यात्रा त्यांच्यासाठी एक वरदानच ठरते. हे आहे सेकंड नंबरचं गेट. सेकंड नंबरच्या गेटमध्ये एंट्री होताच आपल्याला रेवड्यांची दुकाने पाहायला मिळतील.
आल्यानंतर करू ना. आला.
थोडं पुढे गेल्यास डावीकडे लेडीज कंपार्टमेंट आहे. आता इकडे फक्त स्त्रियांचं सामान आहे, पण तुम्ही बघू शकता स्त्रियांपेक्षा इकडे माणसाची जास्त गर्दी दिसते. तसं पाहायला गेलं तर एवढा महाग पण सामान नव्हता. चांगल्या प्रकारचं उच्चतम क्वालिटीचं सामान यांनी इथे लावलेला होता, जेणेकरून त्यांची पण विक्री व्हायला हवी आणि आपले कस्टमर पण हॅपी व्हायला हवे. ही यात्रा होळीपासून कंटिन्युअसली सात ते आठ दिवस सुरू असते, पण आठही दिवस या यात्रेचा उत्सव आपल्या शिखरावर असतो. पहिले तीन दिवस तर गर्दीचं प्रमाण अतिप्रचंड असते. jalgaon जिल्हा गाजवणारी सगळ्यात मोठी यात्रा ही. थोडं फिरल्यानंतर आपल्याला भूक तर लागणारच ना.
लेडीज डिपार्टमेंटपासून बाहेर निघाल्यानंतर सरळ गेल्यानंतर तिथे मंदिराच्या पलीकडे जेवणाची पण दुकाने आहेत. पण मी ज्या हॉटेलमध्ये बसलो त्या हॉटेलमध्ये जेवण मुळीच बरोबर नव्हतं. पन्नास रुपयाची पावभाजी, साठ रुपयाचं चायनीज आणि ते पण थंड दिलं. प्यायला पाणी नव्हतं, बॉटल घ्यावी लागली होती. आता हे फक्त बोलतच नाही आहे, कस्टमर सोबत बोललो सुद्धा होतो मी.
जेवण गरम मागवता तुम्ही, थंड जेवण देताय ते आणलं ना, तपासून घ्या अगोदर.
आता झाला पोटोबा, चला विठोबा करायला जाऊ खंडेराव महाराजच्या मंदिरामध्ये.
की जय.
इथे मंदिरात देवासमोर एवढी गर्दी नसते, महाराज आल्यामुळे यांनी इथे गर्दी केलेली आहे. हा दर्शनाला तर गर्दी असते तिकडे. या यात्रेमध्ये जायची मजा संध्याकाळी असते. संध्याकाळी चमचम करणारी दुकाने, थंड वातावरण, त्यामुळे या यात्रेचा उत्साह अधिकच वाढतो. कारण भर उन्हामध्ये असल्यामुळे या यात्रेत दुपारी तेवढी मजा येत नाही जेवढी संध्याकाळी येते. या यात्रेचे काही नजारे आपण ड्रोनद्वारे बघू शकतो. अगदी लखलख करणारी ही यात्रा होळीपासून कंटिन्यू सात दिवस सुरू असते. असे नाही ही यात्रा भरपूर खर्चिक आहे. खिशामध्ये पाचशे रुपये असले तरी भरपूर झाले. आपल्याला वाटत असेल इथे भरपूर क्राऊड आहे, पण क्राऊडचं मेन कारण जे यात्रेला गेले असतील त्यांनाच कळेल. जाणाऱ्या येणाऱ्यांची गर्दी तर कमी असते, पण साईडला जे उभे आहे त्यांच्यामुळे इथे मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. आपल्यासोबत जे पाळण्यामध्ये, झिगझॅग मशीनमध्ये, मऊच्या खड्ड्यात, मौत का कुवा म्हणतात इकडे, त्याच्यात जे गेलेले असतात त्यांची वाट बघत असतात. आता तुम्ही म्हणाल हे काय नवीन, हे वेड्यासारखे का वरती बघताय? कारण ते जे बघताय ते खरंच वेड लावणारं दृश्य आहे. तुम्ही पण बघा. फैजपूरच्या खंडोबाच्या यात्रेचा इतिहास सांगायला गेले तर जेजुरीनंतरची दुसरी सर्वात मोठी खंडोबाची यात्रा येथेच भरते.
हा जो गोल फिरणारा पाळणा आहे त्याच्यामध्ये लोक बसलेले आहेत. लेफ्टकडून वीस आणि राईटकडून वीस. आणि हा पाळणा असा गोल गोल फिरून वरती गेल्यानंतर एका ठिकाणी थांबतो. त्यामुळे त्यांची काय स्थिती होत असेल त्यांना विचार करून यांचे डोकं इकडे फिरते. मित्राला म्हटले चल आपण पण जाऊन बघू. तिकीट घेतलं. या गेट पासची प्राईस होती शंभर रुपये. आम्ही दोन तिकीट काढले.
पता नहीं हमारा क्या होगा आज, क्योंकि ये सीधा गोल गोल घुमाता है.
आमच्याच मागे एक पुरुष आणि एक स्त्री बसलेली होती, बट स्त्री तर काही बोलत नव्हती. तुम्ही त्या माणसाचा आवाज ऐकू शकता. चक्रीसारख्या गोल फिर फिरणाऱ्या पाळण्यासोबतच इथे वेगवेगळे पाळणे पण आहेत. प्रत्येक पाळण्याचा अनुभव हा वेगवेगळाच आहे. चक्रीसारख्या या पाळण्यात बसल्यानंतर आपण खाली पडायला नको म्हणून यांनी एक जाळी समोर बसवली होती आणि साईडला लॉक करून फोर व्हीलरमध्ये बेल्ट असतात तसे बांधले होते. कारण जसा हा पाळणा जोरात फिरायचा मी सांगू नाही शकत. याच्यामधला अनुभव ज्यांनी अनुभवला असेल त्यांनाच माहिती असेल.
नमस्कार, आप उनचास किलो हैं, उनचास किलो हैं, उनचास किलो हैं। आपकी जिंदगी में एक नया मोड़ आने वाला है।
इथे यांनी हा जो तमाशा सुरू केला आहे, पन्नास रुपयामध्ये तीन गाणे होते आणि कॉलेजच्या तरुणी ते डान्स करत होत्या. पन्नास रुपयामध्ये तीन गाणे, तरी पण वेड्यासारखी पब्लिक तिथे जात होती. इथेच रात्री तमाशा.
नटीनं मारली मिठी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला.